अब्दुल लाट शाहू मैदानात कोरेगाव भीमाच्या विजयस्तंभ प्रतिकृतीला मानवंदना. अब्दुल लाट येथे 1 जानेवारी 1818ला पेशवाई विरोधकांचा लढा लढून जुलमी व्यवस्था विरुद्ध बंड करून आपल्या शौर्य व सामर्थ्य दर्शवणारे 500 महार सैनिकांचा गौरवशाली इतिहास म्हणून इंग्रजांनी विजयस्तंभ बांधून त्या महार सैनिकांचा सन्मान केला. त्यांचाच भाग म्हणून दरवर्षी 1 जानेवारीला लाखो महार बौद्ध आंबेडकर अनुयायी व या शौर्याने प्रभावी असणारे कोरेगाव भीमा जात असतात व विजयस्तंभाला मानवंदना देतात. यावर्षी अब्दुल लाटच्या तरुण कार्यकर्त्यांनी ज्यांना कोरेगाव भीमाला जाता येत नाही त्यांच्यासाठी कोरेगाव भीमा प्रतिकृती उभारून शाहू मैदानात मोठ्या उत्साहात मानवंदना देण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व मानवंदना देण्यासाठी काकासो कुरणे, पप्पू कांबळे, मिलिंद कुरणे, सतीश कुरणे, वसंत कुरुंदवाडे, फिरोज कलावंत, गणेश कोळी, सचिन मोहिते, दादासो मोहिते, प्रमोद मोहिते, विशाल मळघे, प्रदीप कांबळे, सागर टोनफे, किरण कुरणे, दिलीप भोसले, सुभाष माने, महादेव कडापुरे, रघुवेंद्र माने यासह अनेक मान्यवर या अनुयायी होते. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, शिरोळ.